नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण अंधेरी स्टेशनला आपलं हल्दीरामचं रेस्टॉरंट ओपन झालेलं आहे. इथे पाहू शकता ट्रेनच्या डब्या, पूर्ण ट्रेनचा डब्बा आहे पूर्ण पाहू शकता. आज उद्घाटन झालेलं आहे इथे. रेस्टॉरंट आतमध्ये पूर्ण AC डबा आहे फुल मस्त की सजवलेलं आहे पूर्ण डब्बा.
लय भारी आहे बाबा आता.
मस्त.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आल्यानंतर.